स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं. बघा, आज आपण महाभरती 2024-25साठी स्पेशल महाराष्ट्रावरील हा व्हिडिओ आहे आणि महाराष्ट्राबद्दल आपल्याला माहिती घ्यायची आहे. महाराष्ट्रातील प्रशासकीय विभागाबद्दल आपल्याला आज माहिती घ्यायची आहे या व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आपला जो आजचा व्हिडिओ आहे महाराष्ट्रातील प्रशासकीय विभागानुसार महानगरपालिकेवरचा आहे. तर बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण 6 प्रशासकीय विभाग आहेत. ठीक आहे, बघा किती आहेत तर 6 प्रशासकीय विभाग आणि प्रादेशिक विभाग हे किती आहेत 5. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये एकूण प्रादेशिक विभाग हे 5 आहेत, प्रशासकीय विभाग हे 6 आहेत आणि एकूण प्राकृतिक विभाग हे 3 आहेत. ठीक आहे, तर बघा आज आपल्याला महाराष्ट्रातील प्रशासकीय विभागानुसार एकूण महानगरपालिका बघायच्या आहेत. तर आपला हा 6 प्रशासकीय विभागापैकी हा पहिला प्रशासकीय विभाग आहे, त्याचं नाव आहे कोकण प्रशासकीय विभाग. ठीक आहे, कोकण प्रशासकीय विभागामध्ये एकूण 9 महानगरपालिका आहेत. बघा किती आहेत, 9. ठीक आहे, त्यानंतर बघा दुसरा जो आहे प्रशासकीय विभाग आहे तो आहे पुणे प्रशासकीय विभाग. ठीक आहे, बघा कोणता आहे, पुणे प्रशासकीय विभाग. आणि पुणे प्रशासकीय विभागामध्ये एकूण 6 महानगरपालिका आहेत. किती आहेत, 6. त्यानंतर समोरील प्रशासकीय विभाग बघा तो आहे नाशिक. बघा तो प्रशासकीय विभाग आहे नाशिक. ठीक आहे, हा 3 नंबरचा. तर यामध्ये एकूण 5 महानगरपालिका येतात. ठीक आहे, तर बघा नाशिक महानगरपालिका, बघा नाशिक प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती महानगरपालिका येतात, 5 महानगरपालिका येतात. ठीक आहे, त्यानंतर बघा चौथा आहे तो आहे छत्रपती संभाजी नगर प्रशासकीय विभाग. यामध्ये एकूण 5 महानगरपालिका येतात मित्रांनो. किती येतात, 5. बघा छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण 5 महानगरपालिका येतात. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला बघायचं आहे अमरावती प्रशासकीय विभाग. बघा अमरावती हा प्रशासकीय विभाग आहे, या प्रशासकीय विभागामध्ये एकूण 2 महानगरपालिका आहेत मित्रांनो. किती आहेत, 2. आणि त्यानंतर आहे नागपूर. बघा हा आहे नागपूर प्रशासकीय विभाग. ठीक आहे, बघा नागपूर, तर नागपूरमध्ये एकूण किती प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती महानगरपालिका येतात, तर 2 आहेत. बघा किती आहेत, 2. ठीक आहे, नागपूर प्रशासकीय विभागामध्ये एकूण 2 महानगरपालिका येतात. त्यानंतर बघायचं आपल्याला, हा तर आता बघा कोकण. आता कोकण प्रशासकीय विभागामध्ये एकूण 9 महानगरपालिका येतात. तर कोणत्या कोणत्या येतात बघा, बृहमुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, भिवंडी महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका, पनवेल महानगरपालिका, वसई विरार महानगरपालिका आणि मीरा भाईंदर महानगरपालिका. ठीक आहे, अशा एकूण किती येतात मित्रांनो, 9. ठीक आहे, बघा 9 महानगरपालिका येतात कोकण प्रशासकीय विभागामध्ये. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे पुणे. बघा पुणे प्रशासकीय विभाग बघायचा आहे. आता पुणे प्रशासकीय विभागामध्ये बघा किती येतात, तर 6 येतात. ठीक आहे, तर कोणत्या कोणत्या येतात? एक आहे पुणे महानगरपालिका, दुसरी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका, त्यानंतर सांगली मिरज कुपवाडा महानगरपालिका, 4 नंबरला आहे सोलापूर महानगरपालिका, कोल्हापूर महानगरपालिका आणि इचलकरंजी महानगरपालिका. असे पुणे प्रशासकीय विभागामध्ये एकूण 6 महानगरपालिका येतात. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला बघायचं नाशिक. बघा हा नाशिक प्रशासकीय विभाग, याच्यामध्ये एकूण 5 महानगरपालिका येतात. तर बघा कोणत्या कोणत्या येतात, एक आहे नाशिक महानगरपालिका, दुसरी आहे मालेगाव महानगरपालिका, तिसरी आहे अहमदनगर महानगरपालिका, चौथी धुळे महानगरपालिका आणि पाचवी आहे जळगाव महानगरपालिका. अशा नाशिक प्रशासकीय विभागामध्ये एकूण 5 महानगरपालिका येतात. ठीक आहे, त्यानंतर बघा आता आपले छत्रपती संभाजीनगर, ठीक आहे, प्रशासकीय विभागामध्ये किती महानगरपालिका येतात, तर एकूण 5 आहेत. कोणत्या कोणत्या बघा, छत्रपती संभाजीनगर महापालिका, नांदेड वाघेला महानगरपालिका, परभणी महानगरपालिका, लातूर महानगरपालिका, जालना महानगरपालिका. ठीक आहे, अशा संभाजीनगरमध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत, तर 5. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, छत्रपती संभाजी नगर प्रशासकीय विभागामध्ये एकूण 5 महानगरपालिका आहेत. त्यानंतर आपण बघायचं आहे अमरावती. बघा हे अमरावती प्रशासकीय विभागामध्ये 2 आहेत, 2 महानगरपालिका आहेत. कोणत्या कोणत्या, एक अमरावती आणि दुसरी अकोला. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला बघायचं नागपूर. बघा नागपूरमध्ये सुद्धा 2 आहेत. नागपूर प्रशासकीय विभागामध्ये सुद्धा महानगरपालिका 2 आहेत, एक आहे नागपूर आणि दुसरी आहे चंद्रपूर. आणि त्यानंतर बघा हा आता हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे, सर्वाधिक महानगरपालिका असलेला एकमेव प्रशासकीय विभाग म्हणजे कोणता, तर कोकण. बघा आणि कोकणामध्ये किती महानगरपालिका आहेत, 9 महानगरपालिका आहे. ठीक आहे, सर्वात जास्त कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये आहेत, तर कोणत्या आहेत, तर कोकण विभागामध्ये एकूण किती आहेत मित्रांनो, 9. आणि सर्वाधिक महानगरपालिका असलेला जिल्हा, एकमेव जिल्हा कोणता आहे, तर ठाणे. हे पण तुम्ही लक्षात ठेवायचं, जिल्हा विचारलं तर ठाणे आणि विभाग जर विचारलं बघा प्रशासकीय विभाग जर विचारलं तर कोकण. तर किती आहेत मित्रांनो, 9. ठीक आहे, बघा हा. आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर नक्की करा. आणि हे आपला knowledge brook हे आपलं चॅनल आहे, आपल्या चॅनलवर आपण दररोज रात्री 7 वाजता मराठीसाठी आणि 9 वाजता GK GS साठी लाईव्ह असतो. ठीक आहे, जर आपला व्हिडिओला आवडला असेल तुम्हाला लाईक कमेंट शेअर नक्की करा.